हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर ब्लॉगला तर सुरुवात केलेली आहे आणि स्वयंपाक वगैरे झाला आहे. स्वयंपाक भाजी झाली आहे, भात आणि हे बनवायचं आता फक्त आंब्याचा रस बनवायचा. तर आंबे मी खालूनच आणले, काही लांबून नाही आणले, खालूनच आणलेले आहे ना. तर सकाळी खाली आंब्यावाला आला होता, बिल्डिंग म्हणजे फरवजच असतात म्हणा, ते गाड्या लावलेला असतो त्यांनी रोजच, तर तिथून आणले. आणि हा इस्त्री केला आता शर्ट यांचा, ह्यांना अर्जंटमध्ये पाहिजे होता, अर्जंटमध्ये हा शर्ट, तर हा इस्त्री केलेला नव्हता. आणि बरेच सगळे कपडे ते इस्त्रीला अशामध्ये दिलेलेच नव्हते, तर आज द्यायचेत म्हणून ते सगळे काढून ठेवलेले आहेत कपडे. तर ते आता बांधून वगैरे ठेवायचं, त्याला सांगितलं तर तो बोलला की मी संध्याकाळी पाठवतो म्हणून. म्हटलं ठीक आहे. तर हा मी मी केला आहे आता. आणि हा इस्त्री करत असताना एवढं गरम होत होतं, एवढं गरम होत होतं हा शर्ट इस्त्री करत असताना, बापरे विचारूच नका. तर आता पंखा लावला आणि बसले पंख्याखाली. तर पंखा लावून इस्त्री करायचं होतं तर शर्ट उडत होता इकडे तिकडे, त्याच्यामुळे ते पंखा बंद करून इस्त्री करायचं, मरणाचं गरम झालं मला. हे काय आरोहीचं चालू आहे काय माहित?
हे काय आम्ही आणले?
ते किती दिवस झालं आणून, ते काय आत्ता आणले? हां
हा कछुआ आहे.
हां. तर आता आरोहीची पण शाळा चालू होईल, तनिष्काची पण होईल. तनिष्का आता गावी गेलेली आहे, मॅडमला बिलकुल आठवण येत नाही काय नाही. फोन केलता सकाळी, तिनेच केलता, <laughs> बोलली वगैरे. तर म्हणलं आठवण वगैरे येते का, तर बोलते हां येते. होय? तुला येते का आरोहीची दीदीची आठवण?
हा.
हम्म? तर आरोहीने माझं खूप मोठं काम केलंय. यांनी सगळे कपडे अस्ताव्यस्त केले होते, म्हणजे इकडे तिकडे तिकडे इकडे टाकले होते त्यांचे कपडे शोधण्याच्या नादामध्ये. आणि मी सकाळी स्वयंपाक करत होते, त्याच्यामुळे मी काही कपड्याकडे लक्षच दिलं नाही. तर इस्त्रीचे कपडे एवढे मोठे जमा झालेत ना, तुम्हाला दाखवते मी, खूप एव खूप जमा झालेत. तर हे बघा, हे बघा, हे एवढे सगळे कपडे इस्त्रीचे जमा करून ठेवले, तर हे सगळे इस्त्रीला द्यायचेत आणि हे भांडे घासायचेत. तर किचनमध्ये आत्ताच चपात्या झाल्यात आत्ताच, तर ह्या चपात्या डब्यात ठेवायच्यात. किचन वगैरे धुवून घेतल्या चपात्या केल्याचं. आणि इकडे आरोहीने ना खूप एवढी माझी मदत केली. तर ह्या कपड्यांच्या घड्या घातल्यात, ह्या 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 सगळ्या, ठीक आहे, ह्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्या. त्या पिशवीतले कपडे पण इस्त्रीला द्यायचेत. हे खुर्चीवर सगळी असं ओढणी वगैरे टाकून ठेवलं आहे, आरोहीने केलं आहे सगळं. खूप पसारा झालेला आहे. आणि झालं असं माहीत आहे का की मशीन वॉशिंग मशीन खराब झाली, म्हणजे ड्रायरला काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर तो उद्या येणार आहे, आज काय तो येणार नाही. तर मशीनचा तो प्रॉब्लेम झाला तर मला अजून टेन्शन आले, कारण मशीनचे कपडे वगैरे धुवायचं म्हटलं तर ते ड्रायर नाही, मग ते हाताने पिळावं लागायला लागलं. म्हणजे काल पण तसेच पिळले मी आणि आता आज पण. तर आता उद्या नीट करायला येणार म्हटल्यानंतर मग परवा दिवशी ते एकदम व्यवस्थित होईल. तर चला आंब्याचा रस वगैरे बनवते. तर आंबे फ्रीजमध्ये ठेवले आणून आणल्याबरोबर थोडा वेळ, कारण उन्हामध्ये होते आणि म्हटलं थोडेसे थंड होते. तर तर हे बघा, हे आंबे वगैरे मी आता धुवून घेतलेले आहेत. तर आंबे किती छान आहेत ना, एकदम पिवळा पिवळा कलर असा. असे आंबे ना खूप भारी वाटतात बघायला वगैरे, किती छान दिसायला ते, एकदम गोड असे.
तर आता हे आंबे जे आहेत ना मिक्सरमधून पण काढतात, पण मी मिक्सरमधून नाही करत आंब्याचा रस, कारण ते मला असं वाटतच नाही की ते टेस्टी होते, त्याच्यामुळे मग मी असंच बनवते आणि असंच छान वाट लागतो पण छान. सकाळच्या नंतर डायरेक्ट आत्ता भेटते मी, कारण मी दुपारी गेलेली बाहेर, तर बाहेर गेलेली कारण काम होतं, मैत्रिणीसोबत गेलेली जरा शहरात. तर मग हां, तर अक्ष अक्षतासोबत गेलेली.
राऊंड
अक्षता म्हणून माझी एक मैत्रीण आहे, बाजूच्या बिल्डिंगमध्ये असते, राहते, तर तिच्यासोबत बाहेर गेलेलो आम्ही. तर येऊन मला बराच वेळ झाला, त्याच्यानंतर ती पुन्हा एकदा आली होती आता घरी.
पप्पा मला पप्पांनी मला राऊंड मारली गाडी.
हां, तर यांना गाडीवर राऊंड वगैरे मारला त्यांनी. तर चहा वगैरे आज काहीच बनवला नाही, तर आता डायरेक्ट जेवायचं आहे, कारण मशीन वगैरे लावायचे, कपडे धुवायचे, खूप सगळे काम आहेत, मला चेंज पण करायचे. आली तशीच बसली आहे मी. किचनवरचे भांडे लावायचे आहेत, स्वयंपाक दुपारीच केला होता, तर त्याच्यामुळे आता काही स्वयंपाक वगैरे करायचा नाही आहे. तर आता सध्या तर निवांत आहे, फक्त जेवायचं आता, जे आहे तेच खाणार आहे आम्ही. तन्मय, आरोही, तनिष, तनिष्का तर नाही, तनिष्काचं नाव येतं तोंडात पण तनिष्का नाही आहे, तनिष्का गावी आहे, त्याच्यामुळे निवांत आहे. आणि किचनमध्ये एवढा म्हणजे भांड्याचा पसारा लावायचा, मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. तर त्याच्या अगोदर काय करतो आम्ही, जेवण वगैरे करतो, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. अजून मशीन वगैरे लावायची, खूप सगळी कामं आहेत, खूप म्हणजे खूप. भांड्यांचा पसारा, एवढे भांडे दुपारी होते ना, बापरे, अति भांडे होते दुपारी. तर ते भांडे मगाशी मी खालून येताना बाहेर गेले, तर खालून येताना मंचुरियन आणले होते, तर मंचुरियन मुलांनी खाऊन टाकले आणि हा पसारा असा ठेवलाय. तर हे सगळे भांडे लावायचे सगळे. आणि बघा ड्रायफ्रूट असेच ठेवलेले आहेत, त्यात पोरांनी खाल्लेत वाटतं, हे बांध ठेवली पण नाही पिशवी, काहीच नाही, डब्यामध्ये ठेवायचे तर तसेच राहिले. चार पाच दिवस झाले असंच आहे, डब्यात ठेवायचं, डब्या रिकामा नाही त्याच्यामुळे राहिलं ते. तर आता एखादा डब्बा रिकामा करून त्यात ठेवायला लागेल ते. आणि इकडे बोलाल तर मशीन लावायची आहे, अजून मशीन लावलेलं नाही आहे मी, तर आता थोड्या वेळाने मशीन वगैरे लावते. लाईट बंद इथली. चला जेवते अगोदर, कारण भूक लागली आहे. आणि आज बाहेर गेलते पण काय खाल्लं वगैरे नाही बाहेर ना, तर
आंब्याचा रस बनवणार मम्मी.
हां, आंब्याचा रस बनवलेला दुपारीच बनवला, बनवला म्हणजे दुपारीच बनवलेला आहे. तर ते सकाळचं जे दुपारचं जेवण खूप आहे सगळं. तर हे बघा, ह्या दुपारी आंब्याचा रस बनवला होता आणि फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे ते चांगलंच आहे. आणि ही भाजी हरभऱ्याची भाजी बनवली होती, म्हणजे हरभरे भिजवून त्याची भाजी बनवली होती, तर त्याच्यामध्ये बटाटा पण टाकलं होतं, लसूण वगैरे टाकलेलं, चपात्या, भात वगैरे काही बनवलं नाही, कारण रोज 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 भात भात पण नको वाटतं, त्याच्यामुळे आज काय भात वगैरे बनवलं नाही.